ए, 7 वाजले, मोबाईल ठेवा, अभ्यास करा.
तर तुम्ही आता जे दृश्य बघितलं ते कुठल्या खेडेगावातील किंवा एखाद्या ग्रामीण भागातील नाही, तर कोल्हापूर शहरातील एका गल्लीमधील ते दृश्य होतं. 7 वाजल्यानंतर प्रत्येक घरातील या गल्लीतल्या लहान मुलांच्या हातातील असू देत, तरुणांच्या हातातील असू देत, जे तरुणी असतील किंवा महिला असतील, प्रत्येकाच्या हातातील मोबाईल हे बाजूला जातात आणि सगळेजण मोबाईल बंद करून ठेवतात. हा उपक्रम गेले 2 महिने कोल्हापुरातील या चव्हाण गल्ली कसबा बावड्यातील राबवला जातोय. याच चव्हाण गल्लीमध्ये आपण सध्या आहोत आणि ज्या मंडळाने, सम्राट मित्र मंडळाने हा उपक्रम राबवलाय ते मंडळाचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशीच बातचीत करूयात, कशा पद्धतीने हा उपक्रम राबवण्याचा विचार केला, मोबाईल बंद करणे हा उपक्रम कशा पद्धतीने राबवण्याचं डोक्यात कशा पद्धतीने संकल्पना आली होती, काय?
सम्राट मित्र मंडळ आमचं उपक्रमशील मंडळ म्हणून कसबावाड्यात ओळखलं जातं. अनेक अनुकरणीय उपक्रम आमच्या मंडळाने राबवलेत की ज्याचा अनुकरण अनेक मंडळांनी केलेलं आहे. आणि आता चालू ज्या जगात जर बघितलं तर मोबाईल अत्यंत महत्त्वाची वस्तू झालेली आहे. पण त्याचबरोबर ते दुष्परिणाम पण आमच्या नजरेला येऊ लागलेत. माणसा माणसाला संवाद हरला, लोक मुलं अभ्यासकरण झालेत, घरातल्या घरात संवाद होईना झाला, प्रत्येकजण आपल्या चॅटिंगमध्ये व्यस्त राहायला आले. कोण व्हॉट्सअप बघतोय, कोण यूट्यूब बघतोय, कोण काय काय बघतोय आणि सगळा घरात गोंधळ उडायला आला. आणि हा टाळण्यासाठी आम्ही एक ज्येष्ठ मंडळीने आम्ही एक निर्णय घेतला, बाबा मोबाईल बंदी आपण करून बघूया. का TV बंद, काही गावांनी TV बंद केला, तसं आपण मोबाईल बंद करूया. 1-2 तास मोबाईल पूर्ण कोणी फक्त कॉल घ्यायचे, कॉल द्यायचे, त्याच्यावरलं काही चॅटिंग वगैरे आहे ते तिचे बाकीचे कुठले हे वापरायचे नाहीत, ॲप्स वापरायचे नाहीत. आणि अशा पद्धतीने ठेवलं आणि गलीत सकारात्मक असा प्रतिसाद मिळाला आणि त्या घरात शांतता झाली. म्हणजे वेगळं काहीतरी वाटायला लोकांना. त्यामुळे
नक्कीच मोबाईल जेव्हा वापरला जातो तेव्हा गल्ली किंवा घरामध्ये संवाद होत नाही. गल्लीतल्या जे काही आजूबाजूच्या असतील रहिवासी त्यांच्याबरोबर देखील आता संवाद वाढायला लागला असं वाटतंय का?
वाटते मला.
काय सांगाल, तरुणांमध्ये देखील आता प्रमाण मोबाईल वापरायचं कमी झाले संध्याकाळचं?
होय, याचा फायदे अनेक आहेत की मोबाईलच्या अतिवापरामुळे चर्चा होत नाहीत, चर्चा होत नसल्यामुळे मानसिक ताणतणावासारख्या गोष्टी घरांमध्ये वाढतात. या गोष्टी कमी करण्यासाठी एकच कारण आहे की आपण संवाद वाढवला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे आणि सर्वांना एकत्रित जुन्या पद्धतीने जसं आपण कट्ट्यावरती कुटुंब सगळे एकत्र येत होतो, मित्रमंडळी एकत्र येतो, घरामध्ये जेवल्यानंतर सगळे कुटुंबीय कसे एकत्र बसत होतो, गुणागोविंदाने पूर्वी जसं राहत होतो तशाच पद्धतीनं राहावे आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावे, हाच आमच्या मंडळाचा उद्देश आहे.
नक्कीच आपण बघू शकतो काही महिला देखील आहेत, काही तरुणी देखील आहेत ज्या मोबाईल सोडून चर्चा करण्यासाठी दारात आपल्या बसलेल्या बघायला मिळतात, त्यांच्याशी देखील बातचीत करूयात.
ताई, काय सांगाल, कशा पद्धतीनं हा उपक्रम गल्लीत राबवला जातोय, काय फायदा होतोय त्याचा?
फायदा म्हणजे एकमेकांशी संपर्क वाढला. मोबाईलमुळं कसं लोकांकडे लक्ष जात नव्हतं, तर गप्पा वाढल्या आमच्या.
कशा पद्धतीनं मुलं एकमेकांच्या बरोबर खेळण्यामध्ये गुंग झालेत किंवा अभ्यासात गुंग झाले?
त्यांचा मोबाईल बंद झाल्यामुळे अभ्यासात त्यांची प्रगती व्हायला लागलेली आहे आणि खेळात त्यांना मन रमायला लागलेलं आहे. खेळाशी जास्त ती आवडीनं खेळ खेळत आहे.
नक्कीच तुम्ही बघू शकता, एखाद्या मंडळाने असा हा स्तुत्य उपक्रम गेल्या 2 महिन्यापासून कोल्हापुरातील या गल्लीमध्ये कसबा बावडा या ठिकाणच्या चव्हाण गल्लीमध्ये राबवला आहे. अशाच पद्धतीनं या उपक्रमाचं अनुकरण कोल्हापुरातल्या इतर ठिकाणी देखील होणं गरजेचं वाटतंय. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.